नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या Creative Marathi या चॅनलमध्ये. तर पहा, लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची मोठी अपडेट घेऊन आलेलो आहे. नक्की ही अपडेट काय असणार आहे, आनंदाची बातमी काय असणार आहे, संपूर्ण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी लाडक्या बहिणी जर आपल्या Creative Marathi चॅनलवरती जर नवीन आला असाल तर नक्कीच Creative Marathi या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन देखील प्रेस करून ठेवायचे आहे असेच महत्त्वाच्या अपडेटसाठी. तर पहा, लाडक्या बहिणींसाठी खूप म्हणजे खूप आनंदाची बातमी समोर आलेली आहे. परंतु आपण पटकन व्हिडिओला लाईक करून घ्या, जेणेकरून आनंदाची बातमी पटकन आपण पाहूयात. तर पहा, Ladki Bahin Yojana मोठी अपडेट समोर आलेली आहे. लाडक्या बहिणींसाठी आता आनंदाची वार्ता म्हणजेच आनंदाची बातमी समोर आलेली आहे. eKYCसाठीची जी अट होती ते आता शिथिल करण्यात आलेली आहे. नक्की काय अट होती पाहूयात आपण थोडक्यात. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी आनंदाची वार्ता, आनंदाची बातमी आता जणू धडकलेली आहे. eKYC या महिन्यातच पूर्ण करावे लागणार आहे. पण लक्षात ठेवा लाडक्या बहिणींनो, पण eKYC प्रक्रियेतील ही एक महत्त्वाची अट आहे, ती आता शिथिल झाल्याने काही लाडक्या बहिणींचा आता जीव भांड्यात पडलेला आहे. कोणत्या ते पण सांगणार आहे. तत्पूर्वी व्हिडिओला लाईक करून घ्या, खूप महत्त्वाचा अपडेट घेऊन आलेला आहे लाडक्या बहिणींसाठी. परंतु eKYC ही अनिवार्य देखील आहे. तर पहा, Ladki Bahin योजनेत एक महत्त्वाची अपडेट समोर आलेले आहे. लाभार्थ्यांसाठी एक आनंदाची वार्ता, आनंदाची बातमी समोर आलेली आहे. eKYCची आता मुदतवाढ जी होती ती याच महिन्यात संपणार आहे. 18 तारखेला या महिन्यात जे eKYCची शेवटची तारीख आहे ती आहे. परंतु 18 तारखेनंतर तुम्ही जर आता eKYC केली नाही 18 तारखेच्या अगोदर, तर तुमचा जो 1500 रुपयाचा लाभ आहे तो आता बंद होणार आहे. परंतु 18 तारखेच्या आत तुम्ही जर KYC केली तर तुमचा जो 1500 रुपयाचा हप्ता आहे तो वेळोवेळी तुम्हाला भेटणार आहे. त्यामुळे कोणतीही चिंता करायची नाही. परंतु सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला eKYC ही बंधनकारक करण्यात आलेली आहे. लाभार्थ्यांसाठी eKYC करणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. यानंतरचे सर्व हप्ते eKYC केली तरच भेटणार आहेत. परंतु यानंतरचे सर्व हप्ते तुम्ही जर eKYC जी प्रक्रिया आहे ती केली नाही तर तुम्हाला सर्व हप्ते हे थांबवण्यात येतील. तुम्हाला कोणताही हप्ता भेटणार नाही. खूप महत्त्वाची अपडेट आहे. फडणवीस सरकारने बोगस लाभार्थ्यांना अटकाव करण्यासाठी या योजनेने eKYCचे बंधन करण्यात आलेले आहे, आणण्यात आलेलं आहे. त्यासाठी 2 महिन्यांची मुदत देखील आपल्याला दिली होती. त्यात आता पती, पत्नी अथवा वडील नसलेल्या लाभार्थ्यांची महिलांची मोठी देखील अडचण झालेली आपल्याला पाहायला मिळते. नक्की ज्या लाडक्या बहिणी विधवा असतील, पती नसेल, वडील नसेल, त्यांच्यासाठी नक्की eKYC कशी करायची ते देखील आपण थोडक्यात पाहणार आहोत. तीच एक महत्त्वाची अपडेट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर पहा लाडक्या बहिणींनो, या योजनेत eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी आधार कार्ड, पासपोर्ट साईज फोटो, रहिवासी दाखला, रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, उत्पन्नाचा दाखला, बँक खात्याची सविस्तर माहिती पती अथवा वडिलांचे आधार कार्ड क्रमांकावर नोंदवावे लागणार आहे, तरच eKYC आता पूर्ण होणार आहे. पण ज्या महिलांचे वडील पती हयात नाही त्यांची अडचण आता होत आहे, त्यावर तोडगा काढण्याची मागणी करण्यात येत होती. अखेर शासनाने त्याची दखल देखील घेतलेली आहे. पाहूयात आपण सविस्तर. लाडकी बहीण योजनेत पती अथवा वडिलांचे आधार कार्ड जोडणे, अपडेट करणे अनिवार्य करण्यात आले आहे. पण ज्यांचे पती अथवा वडील हयात नाही त्या लाडक्या बहिणींची अडचण ओळखून सरकारने eKYC प्रक्रिया थोडी शिथिलता आणली आहे. eKYC प्रक्रिया पूर्ण करणे बंधनकारक देखील आहे. त्यात एक मध्यम मार्ग काढण्यात आलेला आहे. आता या प्रकरणामध्ये जर पाहायला गेलं तर महिलांना पती अथवा वडील नसेल तर इतर नातेवाईकांचे आधार कार्ड जोडण्याची मुभा देण्यात आलेली आहे. जिल्हा महिला व बालविकास कार्यालयाने याविषयी अपडेट दिल्याची माहिती समोर येत आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना आता दिलासा मिळालेला आहे आणि हीच एक महत्त्वाची अपडेट आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. ज्या लाडक्या बहिणींचे आता पती असेल, वडील असेल, हयात नसतील ते देखील आता या ठिकाणी KYC करून घेऊ शकतात. खूप महत्त्वाची अपडेट होती, आनंदाची बातमी होती. आता पाहूयात eKYCची प्रक्रिया कशा पद्धतीने आहे. तर पहा, लाभार्थी महिलांनी मोबाईलवर अथवा संगणकावर ही जी वेबसाईट आहे या वेबसाईटवरती जायचं आहे आपल्याला. ladkibahin.maharashtra.gov.in या पोर्टलला भेट द्यायची आहे आपल्याला. लॉग इन केल्यावर प्रक्रिया आपल्याला पाहायला मिळते. eKYC प्रक्रिया पूर्ण करण्याविषयी पर्याय दिसेल, त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तुमचा आधार क्रमांक टाकायचा आहे आणि आधार क्रमांक टाकल्यानंतर त्या ठिकाणी एक कॅप्चा कोड असा ऑप्शन दिसतो आपल्याला, तिथे आहे तसाच सेम टू सेम टाकायचा आहे आणि आधार प्रमाणीकरणासाठी मंजुरी द्या, सेंड OTP या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. पुढे पहा, आता तुमच्या आधारला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती तुम्हाला OTP येईल आणि OTP आल्यानंतर तो काय करायचा आहे त्या ठिकाणी टाकायचा आहे आणि सबमिट करायचा आहे. त्यानंतर आता ही प्रक्रिया पूर्ण करणे गरजेचे आहे. त्यानंतर नवीन नियमानुसार तुम्ही पाहू शकता या ठिकाणी पती वडिलांचा आधार क्रमांक, कॅप्चा आणि कोड हाही तसाच नमूद करायचा आहे. वडिलांचा टाकू शकता किंवा रिलेटिव्ह जे नातेवाईक असेल त्यांचं देखील या ठिकाणी टाकू शकता आणि OTP नमूद करा, पुन्हा एकदा OTP टाकून सबमिट करायचं आहे. अशा पद्धतीने KYC होती. खूप महत्त्वाची अपडेट होती, आनंदाची बातमी देखील या व्हिडिओने आपल्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बाजूच्या बेल आयकॉन देखील प्रेस करून ठेवा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.